नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारने अखेर एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. 78 वर्षापूर्वी लागू झालेल्या तुकडेबंदी कायद्यात मोठा बदल करण्यात आला आहे आणि 15 जुलै 2025 रोजी या संदर्भातील एक नवीन राजपत्र आणि एक महत्त्वाचा असा शासननिर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बदलांची सविस्तर माहिती, त्यामागचं कारण आणि त्याच्या आपल्या जमिनीच्या व्यवहारांवर होणारा फायदा या सगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचे तुकडे करून म्हणजेच गुंठेवारी व्यवहार मोठ्या प्रमाणात केले जात होते, पण या व्यवहाराचं नियमितीकरण होत नव्हतं. या कायद्यामुळे विकास कामांना अडथळा येत होता, बांधकाम परवानग्या अडकत होत्या आणि शहरीकरण अडकलं होतं. या सर्व गोष्टी लक्षात घेता राज्य शासनाकडे मागणी होती की जुना 78 वर्षांपूर्वीचा कायदा हा सुधारावा. राज्य शासनाने 15 जुलै 2025 रोजी एक महत्त्वाचं राजपत्र आणि GR जाहीर केला. या अंतर्गत तुकडेबंदी कायद्यातील जुन्या तरतुदी अधिक्रमित म्हणजेच रद्द करण्यात आल्या आणि नव्या तरतुदी लागू करण्यात आल्या. या बदलामुळे अनेक जमिनींना, व्यवहारांना आणि अडकलेल्या बांधकामांना, प्रकल्पांना दिलासा हा मिळणार आहे. या कायद्याअंतर्गत आता काही क्षेत्र हे तुकडेबंदी कायद्याच्या अंमलबजावणीतून वगळलेले आहेत. ते क्षेत्र म्हणजे महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या हद्दीतील क्षेत्र, महानगर परिषद विकास प्राधिकरण व विशेष नियोजन प्राधिकरणांचे क्षेत्र, प्रादेशिक योजनेअंतर्गत ठरवलेली नॉन ॲग्रिकल्चरल क्षेत्र आणि नगरांच्या, शहरांच्या 200 मीटर परिघातील परगावी क्षेत्र. म्हणजे आता या क्षेत्रामध्ये तुम्ही 1 गुंठा, 2 गुंठे किंवा 10 गुंठ्यांचे व्यवहार करू शकता आणि त्यांचं नियमितीकरण देखील शक्य आहे. GR नुसार शासनाने एक विशेष समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये अध्यक्ष, सदस्य, सचिव, निमंत्रित सदस्य हे असणार आहेत. ही समिती पुढील 15 दिवसांमध्ये आपला अहवाल सादर करणार आहे. समितीचा उद्देश म्हणजेच काही गोष्टी निश्चित करणं आहे, जसे की जे अनधिकृत तुकडे झाले आहेत त्यांचं नियमितीकरण करणं, जमीन दस्त नोंदणी प्रक्रिया, विकास कामांना हस्तांतरण आणि मोहीम स्वरूपात नियमितीकरण. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या प्रक्रियेमुळे ज्या व्यवहारांवर टांगती तलवार होती त्यांना आता कायदेशीर संरक्षण मिळणार आहे. ही सुधारणा केवळ शहरी क्षेत्रासाठी लागू आहे. ग्रामीण भागासाठी पूर्वीचा नियम जसाच्या तसा आहे. जिरायती जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायतीसाठी 10 गुंठे. म्हणजेच ग्रामीण भागात तुकड्यांचा व्यवहार करताना जुन्या कायद्याचं पालन करणं बंधनकारक राहणार आहे. जनतेसाठी काय फायदे होतील? तर अनेक नागरिकांना दिलासा मिळेल. गुंठेवारीचे व्यवहार आता कायदेशीर होतील. शहर विकासाला चालना मिळेल. सरकारी दस्तऐवजामध्ये आता स्पष्टता येईल. गुंतवणुकीसाठी विश्वास वाढेल. मित्रांनो, हा निर्णय सरकारचा शहरीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं असं पाऊल आहे. तुम्ही जर शहराच्या हद्दीत असलेल्या जमिनी खरेदी विक्रीच्या विचारात असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी खबरLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.